राइट, नमस्ते, मैं मंजुनाथ केनगी करके बीजापुर से कर्नाटक से आया हूँ और हमारा ऑलरेडी ग्रेप्स था एक दस एकड़, तो अभी अनार लगाने का प्लान किए थे। तो प्रवीण माने साहब हमारे कर्नाटक से कर्नाटक में बहुत आ, आ, मतलब इंफॉर्मेशन भी दिए हैं और पेड़ भी दिए हैं। तो वहाँ पे हमको इन्फॉर्मेशन मिला कि ये गाइडेंस भी अच्छे करते हैं और इंफॉर्मेशन भी अच्छे देते करके। तो हमको इनका कांटेक्ट नहीं मिला तो हम नासिक गए थे, तो नासिक से इंफॉर्मेशन लेके यहाँ तक आए हैं। अराउंड सिक्स हंड्रेड किलोमीटर्स हम अभी घूमे इनको मिलने के लिए। तो अभी आए थे, आके एक घंटा हो गया, तो ये साहब ने सब इन्फॉर्मेशन बता दिया हमें। तो सिंगल स्टेम में कैसा लेने का करके, तो ये नया नया मतलब कैसा ये आ, संशोधन करते रहते हैं, रिसर्च करते रहते हैं। खुद का प्लॉट है तो रिसर्च करते रहते हैं। तो जो भी इंफॉर्मेशन रिसर्च करते हैं तो इंफॉर्मेशन वो शेयर करते हैं। तो ये शेयर करना चाहिए क्योंकि इन्फॉर्मेशन बढ़ने से हमारा और नॉलेज बढ़ जाता है। तो आ, आप ऐसा ही इन्फॉर्मेशन देते जाइए सर, तो हम आपका सलाह मांगते जाएंगे। Thank you sir.
मी दीपक तुकाराम मोहिते, गाव टणू, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाच वर्षापूर्वी अकराशे आपण रोपं नेलती प्रवीण माने सरांकडून. ते आता नवीन पद्धतीनं सिंगल खोड या पद्धतीने पावणे सातशे रोपं आपण
तुम्ही नेणार
हो, नाही,
आता नेणार आहे, त्याची लागवड करणार आहे नवीन आता.
तुमचं सिलेक्शन व्हरायटी आहे.
प्रवीण दादा.
मी डॉक्टर विश्वास काशीनाथ पाटील, मुक्काम पोस्ट मेडसिंगा, तालुका जिल्हा धाराशिव व माझे मेहुणे साठे, राहणार माकणी, तालुका जिल्हा धाराशिव. आम्ही ह्या ठिकाणाहून प्रवीण माने सरांची ही सिलेक्शन व्हरायटी प्रवीण भगवा बघण्यासाठी आलो. माने सरांनी ह्या ठिकाणी सिंगल स्टेममध्ये डाळिंबाची कसं डेव्हलपमेंट करता येते ह्याविषयी अत्यंत उपयुक्त माहिती सांगितली. त्यामुळे आम्ही एक चार एकर रोपाची बुकिंग करून आता रोपं घेण्यासाठी इथं आलेलो आहे. तरी मग माने सरांचं असंच मार्गदर्शन सर्व राज्याला लाभून पोमोग्रेनेटचं उत्पादन विक्रमी पद्धतीने होय ही सदिच्छा मी माने सरांना व्यक्त करतो.
तर तुम्हाला सांगा की तुम्हाला हा प्लॉट बघितल्यावर त्यात ज्या आलेल्या अडचणी आहेत त्या आणि त्याच्या त्यावरती कशा उपाययोजना केल्या त्या आणि तुम्हाला ह्या पद्धतीने गेलं तर भविष्यात डाळिंबाचं उत्पादन चांगल्या क्वालिटीचं निघेल. तर ते कशा पद्धतीने निघेल ते तुम्ही थोडक्यात सांगा. तुम्ही आटपाडी भाग आहे, जुना भाग आहे डाळिंबाचा, तुम्हाला म्हणजे तिथले शेतकरी अनुभवी शेतकरी आहेत सगळे, त्यामुळे तुम्हाला ह्या सिस्टीममध्ये तुम्हाला काय जाणवतं की ह्याच्यामध्ये खर्च कमी, फवारण्या कमी आणि उत्पन्न कसं निघेल, म्हणजे असं तुम्हाला त्याबद्दल तुमचा तुम्ही अनुभव शेअर करा.
अर्जुन तूच सांग.
नमस्कार, मी सर्जेराव यशवंत पाटील, गाव कामत, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हे आमचं पाच सहा जणांचा ग्रुप आला आहे कामतवरून. प्रवीण सरांचा आम्ही व्हिडिओला पाहत होतो यूट्यूबला सारखं, पण ते प्रत्यक्षात यायचा योगायोग येत नव्हता. आज आवर्जून आम्ही गाडी करून आलो आहे. तर इथं आल्यानंतर आता जुन्या आमच्या बागा आहेत, तीन खोड पद्धत, चार खोड पद्धत, भरपूर बागा आहेत, पण त्यामध्ये मररोग असेल, तेले असेल, त्यांना घायला आलेले लोक सगळे. इथे येऊन ही यांचं टेक्नॉलॉजी बघितली आणि अतिशय चांगलं आहे की आता आम्ही जिथं दहा हजार रुपये औषधाला घालवतोय, इथं दोन हजारातच बाग ती येत्या. जिथं आम्ही व- लाख रुपये खर्च करतोय बागाला, इथं पाच दहा हजारातच येत्या. ही इथं आल्यानंतर आम्हाला अतिशय चांगलं म- मार्गदर्शन केलं प्रवीण सरांनी आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आता सध्या आम्ही एक दहा हजार रुपयाची ऑर्डर देऊन इथून जाणार आहे. त्यामुळे ही एक खोड पद्धत आम्हाला अतिशय चांगली आवडली आणि असे जर श सर्व शेतकऱ्यांनी एक खोड पद्धत केली तर खर्चही वाचेल आणि उत्पन्नही दुपटीने तिपटीने त्या शेतकऱ्यांचं वाढेल, एवढं आम्हाला वाटतंय. आणि प्रवीण सरांनी आम्हाला वेळ दिला, लाख मोलाचं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.